काही दिवसापूर्वी जम्मू काश्मीरला फिरायला गेले, तिथं तुम्ही हिंदूच का म्हणून गोळ्या घालून मारलं. ठीक आहे, चला ठरवलं की बाबा आता बाहेर कुठं नाही जायचं. आता आपल्याच महाराष्ट्रात आपलेच गावकरी मंडळी नागेश्वरच्या मंदिरात खूप भक्तिभावानं पूजा अर्चा करतात. आता तिथंही एक जण रानभैरी मुसलमान घुसलं की पोरग आणि डायरेक्ट देवीवर मुतलं. बरं मुतलं ती मुतलं, परत त्या मूर्तीला आडवं पाडलंय आणि तिच्यावर नको ते घाणेरडे. अहो पाषाणाच्या मूर्तीला नाही सोडणारे ह्या अवलादी, पाषाणाच्या मूर्तीला नाही सोडणाऱ्या अवलादी. आज तुम्ही सांगताय नाबालिक आहे, उद्या बालिक झाल्यावर कुणा कुणाला सोडल का हा? किती महिलांना किती पोरींना ह्याच्यापासून धोका होणार आहे? हो बरोबर आहे, पौडमध्ये घडलेल्या घटनेचंच बोलते मी, जाहीर निषेध करते. पण आमचे जे आहेत काही लोक ती शंड बनून बसतात. हो, हिंदू धर्मातले आमदार खासदार आहेत, अशा घटना घडल्यावर सुद्धा शंड बनून बसतात. तुम्ही मतदान मागायला येताय, सगळं करताय, आपल्या धर्माचं रक्षण कोण करणार? अहो काही दिवसापूर्वीच मोरया गोसाईच्या समोर दोन बाया आल्या मुसलमानाच्या, नमाज पाडायला लागल्या. ठीक आहे, मंदिरापासून जर तुमची कोसो दूर मस्जिद असती तर आम्ही समजू शकलो असतो की आवर राम रहीम सगळे सारखेच आहेत, इथं नमाज पडला तर काय फरक पडणार आहे, आम्ही समजू शकलो असतो, कारण भाईचारा पाळतोय ना आम्ही. हीच मोठी चूक आहे वाटते काही काही वेळेला आम्हाला. समजू शकलो असतो आम्ही की बाबा ह्यांची कोसोदूर मस्जिद आहे, कुठं जरी नमाज पडला तरी काय हरकत आहे. पण मोरया गोसाईच्या, तुमच्या माहितीसाठी सांगते, मोरया गोसाईच्या मंदिरापासून 2 मिनिटाच्या सुद्धा रस्त्यावर मस्जिद नाही. 2 मिनिटाच्या आत माणूस त्या मस्जिदीमध्ये पोहोचू शकतो. मग ह्या बायेनी मोरया गोसाईच्या मंदिराच्या आवारात येऊनच का नमाज पडला? तिथल्या लोकांच्या लक्षात आलं आणि लगेच त्या लोकांनी हाकालून लावलं. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. अहो ही नाळपड पोरग, तुम्ही स्वतःच म्हणताय ना नाबालिक आहे, नाबालिक आहे तर मग ह्याला एवढी बुद्धी कशी सुचली? पहिलं देवीवर लघुशंका केली, अन्नपूर्णा देवी आहे ती आमची, तिच्यावर लघुशंका केली आणि नंतर त्या देवीच्या मूर्तीसोबत वाईट कृत्य केलं येणं क्षमा करण्याच्या लायक आहे का? मान्य आहे ना, पौड गावामध्ये पोलीस फोर्स लगेच पोहोचली, लगेच त्यांनी त्यांचं कार्य चालू ठेवलं, गाव शांत ठेवलं. हे पोलिसांच्या कार्यासाठी आम्हाला अभिमानच आहे. पण नंतर जे साहेब बोलले ना की सोशल मीडियावर चुकीचं पसरवत आहेत किंवा सोशल मीडियावर दोन धर्मामध्ये वाद लागतील असं व्यक्त होणाऱ्या लोकांवर कठोरात कठोर कारवाई. अहो तुम्ही आमच्यावरच कारवाया करा आणि असे जी आहेत ना माते फिरू, तुम्ही ह्यांना मोकळं सोडा.
भारतात ह्या पाकिस्तानमधल्या आतंकवादीची हिंमत फक्त ह्याच्यामुळंच वाढलेली आहे हो. आम्ही काय बोललो, आमच्या देवी देवताची विटंबना झाली, काही जरी झाली ना तरी आम्ही शपथ घालून बसायचं, आम्ही नाही काय बोलायचं. का? आम्ही बोललो की मग दोन धर्मामध्ये ही वाद लावायले, हे तुम्ही सिद्ध करताय का? मग हे जे कृत्य केलं ह्यानं काय सिद्ध होतं? त्या दोन मुस्लिम महिला आल्या, 2 मिनिटाच्या अंतरावर त्यांची मस्जिद आहे, तरी पण त्या मंदिरात येऊन, मोर्या गोसाईच्या मंदिराच्या आवारात येऊन नमाज पाडायल्या. ह्यानं नाही का जातीभेद वाढणार? ह्यानं नाही का दोन धर्मामध्ये वाद लागत? ह्यांनी नाही का वातावरण चिघळवायचा प्रयत्न केला? तुम्ही त्यांच्यावर काय कारवाया केल्यात? काय कारवाया केल्या त्यांच्यावर? फक्त तिथून हाकलून लावलंय. आत्ता ही पोरगा आला, ठीक आहे, त्या पोराला त्याच्या बापाला तुम्ही अटक केली, मान्य आहे, पण काय होणार आहे अटक करून? अटक करणार, आतमध्ये टाकणार, 4 दिवस आतमध्ये राहणार, लगेच जामीन येणार, एवढा काय मोठा गुन्हा नाही केला म्हणणार. कारण तुम्ही हेच सिद्ध करणार की मूर्तीमध्ये जीव नाही ना, असा काय मोठा गुन्हा नाही केलेला, तो नाबालिक आहे किंवा त्याच्या मेंदूमध्ये फाल्ट आहे, ती येड आहे म्हणणार. झालं, जास्तीत जास्त 5-6 महिने आतमध्ये ठेवणार आणि त्याला सोडणार मोकळा की बाबा दे पुन्हा हिंदू धर्मातल्या बायकांना पोरींना त्रास. हेच तुम्ही करणार आहेत ना. पण ह्यापेक्षा नाही, मला कुठल्या धर्माविषयी द्वेष नाही. मी आत्ता पण हिंदू मुस्लिम शीख ईसाई आम्ही सगळे भाई भाई म्हणणारीतले आहे. पण हे जी काही असे मुस्लिम माते फिरू काही मुठभर लोक आहेत ना, त्या मुठभर लोकांमुळं बाकीच्या चांगल्या मुस्लिम लोकांना सुद्धा त्रास होतो. चांगल्या मुस्लिम लोकांकडे सुद्धा बघण्याचा दृष्टिकोन बदलला जातो. मग मला एकच म्हणायचं आहे साहेब, असे मुठभर माते फिरू लोक आहेत, त्यांच्यामुळे सगळं वातावरण बिघडतंय, देश बिघडतो. तर तुम्ही ह्यांना कठोरात कठोर शिक्षा का नाही देत? का सरकार दुर्लक्ष करतंय अशा गोष्टीकडं? का नाही कठोरात कठोर शिक्षा देत? आता सरकार शिक्षा द्यायला आता त्या साहेबांनी सांगितलं, तिथल्या पौडच्या तिथल्या काहीतरी पोलीस स्टेशनच्या साहेबांनी, त्यांचं ती मी लाईव्ह काहीतरी बघितलं की जे सोशल मीडियावर दोन धर्मामध्ये वाद लागतील असं पसरवतील किंवा सोशल मीडियावर रील्स असतील, अशा कुठल्या गोष्टी असतील आणि तिथं दोन धर्मामध्ये वाद लागण्यासारखे व्हिडिओ पाहिले किंवा चुकीच्या अफवा पसरवणारे व्हिडिओ पाहिले तर त्यांना कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल, कठोरात कठोर कारवाई केली जाईल. नाही नाही, तुम्ही करा, हिंदू धर्मातल्या लोकांवर कठोरात कठोर कारवाई करा. का? तर त्यांनी त्यांच्या देवी धर्माचा, देवी देवतांचा अपमान होताना, त्यांच्या धर्माचा अपमान होताना कुठंतरी आवाज उठवला म्हणून तुम्ही त्यांना शिक्षा द्या. म्हणजे त्यांनी त्यांच्या उघड्या डोळ्यांनी स्वतःचा धर्म बुडताना बघायचं, स्वतःच्या धर्मातल्या देवाची विटंबना होताना बघायची, पण तोंड नाही खोलायचं. का? तर त्यांच्या देवाची विटंबना होती म्हणून जर त्यांनी तोंड खोललं, रील्स बनवलं, सोशल मीडियावर काय बोलले तर दोन धर्मामध्ये वाद लागतात. मग त्यांचे लोक जेव्हा आमच्या देवाधर्मावर येऊन लघुशंका करतात, ते नाही का हो दोन धर्मामध्ये वाद लावणारं कृत्य?
आज मी विचारते, आमच्या हिंदू धर्मातला एखादी बाई त्यांच्या मस्जिदीमध्ये जाऊन जर तिथं लघुशंका केली, सहन करतील का ती लोक? तिथं तोडतील, तिथं. ती विचार नाहीत करणार ही महिला आहे का पुरुष आहे. म्हणजे त्यांच्यासाठी वेगळे कायदे, आमच्यासाठी वेगळे कायदे, असं काय आहे का? मग आमच्या हिंदू धर्मानं सगळं सहन का करायचं? का करायचं? मी आज कुठल्या परत एकदा सांगते की कुठल्या धर्माचा द्वेष करत नाही, पण ही जे असे गुन्हे करणारे आहेत ना, त्यांना वेळीच आणि तिथल्या तिथंच शिक्षा द्या, तिथल्या तिथंच. काय होतंय, असे जे काही मुस्लिम लोक असतील किंवा हिंदू लोक असतील, असे जे कृत्य करतात, ह्यांच्या कृत्यामुळं, ह्या मुठभर लोकांच्या असल्या घाणेरड्या वृत्तीच्या कर्तृत्वामुळं बाकीचे जे इमानदार चांगले लोक आहेत ना, त्यांना त्रास होतो या गोष्टीचा. त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. भाईचारा शब्द संपत यायला लागलाय कुठंतरी. म्हणून सरकारने ह्याच्याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जे पोलीस अधिकारी साहेब म्हणले ना की रील्स बनवणाऱ्याला किंवा व्हिडिओ बनवणाऱ्याला, म्हणजे चुकीचे किंवा दोन धर्मामध्ये वाद लागतील असे व्हिडिओ बनवणाऱ्याला आम्ही कठोरात कठोर शिक्षा देऊ. हां, नाही नाही, आम्ही आमच्या धर्माचं रक्षण करायलो किंवा आमच्या धर्मावर कोणी बोटं उचलले, आमच्या देवी देवतांचा अपमान विटंबना केली म्हणून आम्ही आमचा आक्रोश व्यक्त केला, तर तुम्ही आम्हालाच आतमध्ये टाका ना, आमच्यावरच कठोरात कठोर शिक्षा द्या, आम्हालाच कठोरात कठोर शिक्षा द्या आणि आमच्यावरच कारवाया करा. कारण आमची चुकी झाली हो, हिंदू धर्मात आम्ही जन्म घेतलाय. मान्य, मी स्वतःच बोललेले आहे मागच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा आतंकवादींनी तुम्ही हिंदू आहेत का म्हणून विचारून मारलं ना, स्वतः मी बोलले, माझं तेच मत आहे की हिंदू मुस्लिम शीख ईसाई आम्ही सगळे भाई भाई. अशा मुठभर लोकांमुळं मी बाकीच्या मुसलमान बांधवांना कधीच द्वेष देणार नाही. ते आमचे भाऊ होते आहेत आणि आम्ही कायम भाईचारा निभावणारेतले आहोत. पण मी सरकारला आणि हे जी पोलीस फोर्स आहे त्यांना एकच विनंती करते की असे जे काही माते फिरू असतात नीच प्रवृत्तीचे, नाही ह्या पोराला हितवर, मी आज बोलते ना, ह्या पोरांना देवीच्या मंदिरात येऊन देवीवर घाणेरडं कृत्य करण्यापेक्षा त्याने त्याच्या घरात आई बहीण होती ना, तिथंच सगळं कृत्य करायचं. अफवाही झाली नसती, कालवाही झाला नसता आणि ह्याची बी हौस पूर्ण झाली असती. मग आम्ही असं बोललं की आम्ही धर्माच्या विरोधात आहोत, कुठल्या धर्माचा द्वेष, आम्ही द्वेष नाही करत. परत आम्ही म्हणतो की आम्ही भाईचारा मानणारेच आहोत, कारण छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातीला धर्माला घेऊन स्वराज्य निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य. पण त्या स्वराज्यामध्ये मुस्लिम मावळे पण होते, ही मी स्वतः सांगते. पण ते मुस्लिम मावळे आणि आत्ताचे जे काही ही लोक आहेत, ती मोगलांनी सोडलेल्या जी काही आत्ताच्या अवलादी आहेत पाठीमागं, त्या अवलादी घाणेरड्या कृत्य करतात. पण त्या अवलादीमुळं बाकीच्या मुस्लिम बांधवांना सुद्धा ह्या गोष्टीचा त्रास होतो. म्हणून मी सरकारला विनंती करते की ह्या अशा अवलादी आहेत ना, दोन धर्मामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण करून वाद लावणाऱ्यांना, ह्यांना माफी करू नका किंवा एक 4-5 महिने आत टाकून सोडू नका. ह्यांना तवाच्या तवा कठोरात कठोर शिक्षा द्या, म्हणजे दुसऱ्याची असं करण्याची हिंमत होणार नाही.
नाहीतर तुम्ही काय ते सरळच सांगितलं की बाबा सोशल मीडियावर जी रील्स सोडतील, ही सोडतील, आम्ही त्यांनाच शिक्षा देऊ. म्हणजे त्यांनी त्यांच्या धर्माचं रक्षण करणं चुकीचं आहे का? त्यांनी त्यांच्या देवी देवी देवतांवर एवढी घाण विटंबना केली, ही उघड्या डोळ्यांनी बघून गप्प बसायचं म्हणजे रील्स सुद्धा सोडायला भाग नाही, तोंड बंदच करायचं का? सांगा ना, का? हा कुठला न्याय आहे? कुठला न्याय आहे की कुठले व्हिडिओ सुद्धा टाकायचे नाहीत, रील्स करायच्या नाहीत त्या विषयावर? मी तर सरळ म्हणते, असं कोण कृत्य करायला ना त्याला तिथंच चांगला असा जाम हे करा ना, चांगला निबर चोप द्या. म्हणजे दुसरा कसं असतं आता गावकऱ्यांनी तिथल्या तिथंच ह्याला चोप द्यायला पाहिजे होता. गावकऱ्यांनी ह्याला तवाच चोप द्यायला पाहिजे होता. म्हणजे दुसरं कुणीतरी पुन्हा ही असा व्यक्ती जन्माला येणार नाही, असं कृत्य करणार नाही. पण आपण प्रत्येक वेळा हेच करतोय. ह्यांना सगळ्याला माहिती झालंय हो, ही जे असे असतात ना विकृत बुद्धीचे. मी परत एकदा सांगते, मी भाईचारा मानते, मी सगळे मुस्लिम बांधवांना बोलत नाही. असे जी विकृत बुद्धीचे लोक आहेत अशी ह्या लोकांना बोलते मी. आणि अशा लोकांना जिथल्या तिथं चोप दिला ना तर त्यांच्यात भीती निर्माण होणार आहे की बाबा नको करायला, इथली खूप कठोर शिक्षा आहे. पण असं होतच नाही. न्यायचं पोलीस स्टेशनला, काही दिवस ठेवायचं, जामिनावर सुटका किंवा 5-6 महिन्यानं सुटला बाहेर, मग काय झालं? दुसरा असा एक जन्माला येतो की बाबा त्याचं काय कोणी केलं तीही माझं करणार आहेत. तिसरा येतो, चौथा येतो, आणि त्यानं तर मग आतंकवादी भारतातच पैदा व्हायला लागले ना. कारण कुठंतरी आपलं पण चुकतं ना. आणि मी पोलिसांना एक विनंती करते, जर तुम्हाला हे होत नसेल ना तर अशा लोकांना पब्लिकच्या हवाली करा, तिथल्याच जनतेच्या. बरोबर कठोरात कठोर शिक्षा जनता देईल.